शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव 14 जुलै 2025. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक कालच्या तुलनेत आज आवक मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मकेमध्ये हलक्या क्वालिटीची वक्कल मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येत आहेत. आज मार्केटमध्ये इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळाली, परंतु बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळाले. गवार सोडून इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये आज घट झाल्याचे पाहायला मिळते. चला तर भाज्यांचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. तसेच दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते. बीट 170 रुपये 10 किलो. बीट 170 रुपये 10 किलो, 17 रुपये किलो. बीट 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 230 रुपये 10 किलो, 230 रुपये 10 किलो बीट. 3 पिशवीचं वक्कल आहे, 230 रुपये झाले, 23 रुपये किलो. 120 रुपये 10 किलो बीट, 120 रुपये 10 किलो, 12 रुपये किलो.
अशी गोळा केलेली वीट दाखवणार का आता?
बीट 230 रुपये 10 किलो झाले, 230 रुपये 10 किलो. बीट 230 रुपये 10 किलो, 230 आहे भाऊ ना, 230 रुपये 10 किलो बीट, मीडियम साईज आहे, 230 रुपये. गोळा सुपर गोळा 140 रुपये 10 किलो, सुपर गोळा बीट 140 रुपये 10 किलो.
220 रुपये 10 किलो बीट, 220 रुपये 10 किलो.
ते थोडं हे निघालं नाही तर झाला असतं बरोबर.
कोरडं होतं.
नाही नाही, हे असं निघालं ना.
हा, बरोबर, हलकं निघालं, निवड कमी. 200 बीट 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो बीट, 20 रुपये किलो. बीट 261 रुपये 10 किलो, 261 रुपये 10 किलो. सुपर VIP bit आहे, 261 रुपये 10 किलो. काय काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणले ते.
काय भाव झाले?
261 चांगला.
261 रुपये चांगलं झाले बीट, Super bit.
चांगला. Super bit.
किती गोणी होते मीडियमचे सुपर?
सुपर 19 होते आणि बदला 5.
एकोणीस सुपर 261 रुपये झाले.
261.
बदला काय झालाय?
बदला 120 रुपये.
120 रुपये.
100.
भुगी होती का?
बुगी नाही.
या दोनच राशी आहेत.
दोनच राशी.
विरळून काढले का सरकट्टा काढले?
विरळून सरसट्टा.
याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
लालिमा.
लालिमा. किती डब्याची बीट आहे सगळी?
सगळी 15 डबे.
किती दिवसात निघाले सांगता येईल का?
हे 50 दिवस.
मला वाटतं एक दोन दिवसापूर्वी पण बीट आणली होती तुम्ही मार्केटला ना?
पाठीमागच्या मंगळवारी 8 दिवस झाले.
त्यावेळेस काय भाव गेली होती?
तवा 250.
250 रुपये गेली होती त्यावेळेस.
250.
मला वाटतं शॉर्टिंग झाले नव्हती
सॉर्टिंग नव्हती केली, माहीत नव्हतं, मग यावेळेस सॉर्टिंग करून आणले.
हे 260 रुपये झाले.
260.
आज आवक कशी वाटते तुम्हाला?
आवक आज बऱ्यापैकी आहे आवक.
आहे ना? कोणतं गाव तुमचं?
निमगाव वडेच.
काय नाव?
प्रतीक्षा सागर वाघुले.
बीट 261 रुपये 10 किलो. धन्यवाद. शेतकरी बांधवांनो नमस्कार. 14 जुलै 2025, बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज आवकेत मोठी वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभावात आज घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज सुपर VIP bit असेल तर एक अर्ध वक्कल मार्केटमध्ये 260 रुपये झाले, एक अर्ध वक्कल. तर तसे बाकीच्या बीट सुपरमध्ये असेल तर 230, 240 या दरम्यान सुपर VIP बीटचे आज बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव, मीडियम क्वालिटी असेल तर 150 ते 200 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघालेत. हलक्या क्वालिटीच्या बीट असतील तर 100 रुपये ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला बीट, भुगी बीट 40, 50, 60 रुपये 10 किलो या दरम्यान बाजारभाव निघालेत. गोळा बीट असेल तर 120 ते 140 रुपये 10 किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीटची आवक मात्र आज मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळाले. धन्यवाद. फरशीच्या आवकेमध्ये आज मार्केटमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव रिवर्स देखील झाल्याचे पाहायला मिळाले. 500, 600, 700 ते 800 रुपये 10 किलो. शिमला मिरची 500 ते 600 रुपये 10 किलो. पिंडस व्हरायटी शिमला मिरची 500 ते 600 रुपये 10 किलो.
ते काय होतं मग पुढं?
कारले 400 ते 500 रुपये 10 किलो. 400 ते 500 रुपये 10 किलो कारले. मागणीत घट, आवक स्थिरच. अद्रक 250 ते 300 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी. हलकी क्वालिटी 200 ते 250 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. गवार सुपर VIP गवार 800 900 ते 1000 रुपये 10 किलो. सुपर VIP गवार. मीडियम क्वालिटी असेल तर 600 ते 700 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी असेल तर 400 ते 500 रुपये 10 किलो गवार.
हाय बाजार आहे.
पोपटी मिरची 400 500 ते 600 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 400 रुपये 10 किलो पोपटी मिरची. हिरवी चवळी 400 ते 450 रुपये 10 किलो. हिरवी चवळी 400 ते 450 रुपये 10 किलो. मागणीमध्ये आज घट पाहायला मिळाली. सफेद चवळी 300 ते 350 रुपये 10 किलो. सफेद चवळी 300 ते 350 रुपये 10 किलो. मागणीमध्ये आज घट पाहायला मिळाली. G4 मिरची बाजारभावात तेजी पाहायला मिळाली. सुपर क्वालिटी असेल तर 600 ते 700 रुपये, मीडियम क्वालिटी 500 रुपये 10 किलो G4 मिरची. कळी तोंडलं 400 ते 500 रुपये 10 किलो. जाड तोंडला असेल तर 200 ते 300 रुपये 10 किलो जाड तोंडलं. गेवडा 700 800 रुपये 10 किलो. केवडा 700 ते 800 रुपये 10 किलो.
खासदार बोलायला सांगितलं की मध्ये.
गेवड्याची आवक मार्केटमध्ये कमीच.
हा विचारलं.
भेंडी 300 ते 400 रुपये 10 किलो. भेंडी 300 ते 400 रुपये 10 किलो. भेंडीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. दोडका 400 ते 500 रुपये 10 किलो. दोडके 400 ते 500 रुपये 10 किलो. आवक कमी परंतु मागणीत घट. पंचगंगा वांगे 400 ते 500 रुपये 10 किलो. पंचगंगा वांगे आज मागणीमध्ये घट पाहायला मिळाली.
घरची नाही, दुसऱ्या गाडीला येते.
पंचगंगा वांगे 400 ते 500 रुपये.
नाही मला त्याला काय एकदा सांगितलं कळ.
मका सुपर VIP मका असेल तर 150 ते 170 रुपये 10 किलो सुपर VIP मका. मका हे वकल 100 रुपये 10 किलो झाले, 10 रुपये किलो. सफेद झाले मका, काढायला लेट झाली. 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो.
किती दिवसात निघाले?
कोबी 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो कोबी लहान साईज आहे.
तसं थोडं आहे ना, थांबाय पाहिजे बरं का. किती आहे लागवडी तरी?
130 रुपये 10 किलो कोबी लहान साईज. कोबी 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो कोबी लहान साईज आहे. नारळगड्डा
कोणी?
कोबी 125 रुपये 10 किलो. 125 रुपये 10 किलो कोबी मीडियम साईज आहे.
कोबी 112 रुपये 10 किलो, 112 रुपये 10 किलो. मीडियम साईज आहे, गोलगड्डा आहे, पाला जास्त आहे. शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 14 जुलै 2025, फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर 250 ते 270-80 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. मार्केटमध्ये 300 रुपये देखील फ्लावर झालेले आहेत, परंतु मार्केटमध्ये 300 रुपये झालेले वक्कल एखादंच वक्कल मार्केटमध्ये 300 रुपये झाला असेल. 250 ते 270 रुपये जास्त प्रमाणात सुपर VIP flower विकल्या गेलेल्या आहेत. मीडियम क्वालिटीच्या फ्लावर असतील तर 180 ते 250 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीच्या फ्लावर असतील तर 100 ते 150, 60-70 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव मार्केटमध्ये निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर असतील तर 50, 60, 70 रुपये या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाले. बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. आवक आज घटल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद. 220 रुपये 10 किलो फ्लावर, 220 रुपये 10 किलो फ्लावर, 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर, 270 रुपये 10 किलो फ्लावर, 270 रुपये 10 किलो, 270 रुपये 10 किलो फ्लावर, 270 रुपये 10 किलो फ्लावर, 270 रुपये 10 किलो फ्लावर, 200 काय आले फ्लावर, 261 रुपये 10 किलो, 261 रुपये 10 किलो फ्लावर, 232 रुपये 10 किलो फ्लावर, 232 रुपये 10 किलो फ्लावर, फ्लावर 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो फ्लावर. <laughs> फ्लावर 200 रुपये 10 किलो फ्लावर, फ्लावर 170 रुपये 10 किलो फ्लावर, 170 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो.